नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला आंतरराष्ट्रीय योग दिनाबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आंतरराष्ट्रीय योग दिन. आंतरराष्ट्रीय योग दिन दरवर्षी एकवीस जून रोजी साजरा केला जातो. या दिवसाचे उद्दिष्ट म्हणजे योगाचे महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवणे. योग ही भारताची खूप जुनी आणि मौल्यवान परंपरा आहे. योगामुळे शरीर आणि मन दोन्हीही निरोगी राहतात. भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चौदा रोजी संयुक्त राष्ट्र महासभेत योग दिन साजरा करण्याची कल्पना मांडली. एकशे सत्याहत्तर देशांनी त्यास पाठिंबा दिला. त्यामुळे एकवीस जून दोन हजार पंधरापासून हा दिवस जगभर साजरा होऊ लागला. एकवीस जून हा वर्षातील सर्वात लांब दिवस असतो, म्हणून हाच दिवस निवडण्यात आला. योग म्हणजे केवळ शरीराचा व्यायाम नाही, तर तो मन, श्वास आणि आत्मा याचा समतोल राखण्याचा एक उपाय आहे. योगामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. योग आपल्याला तणावमुक्त जीवन जगण्यास शिकवते.
योगामध्ये विविध आसने, प्राणायाम, ध्यान आणि मुद्रा असतात. सूर्यनमस्कार, भुजंगासन, ताडासन, शवासन ही काही महत्त्वाची आसने आहेत. प्राणायामामुळे श्वसनक्रिया मजबूत होते. ध्यान करण्यामुळे मन शांत आणि एकाग्र राहते. दरवर्षी भारतातील विविध शाळा, महाविद्यालय, संस्थांमध्ये योग दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. योगामुळे जीवनशैली सुधारते, मन सकारात्मक राहते आणि शरीर फिट राहते. योग कोणत्याही वयाचा व्यक्ती करू शकतो. लहानांपासून वृद्धांपर्यंत सर्वांनी दररोज थोडा वेळ योगासाठी द्यावा. शाळांमध्ये लहान मुलांना योग शिकवणे गरजेचे आहे, जेणेकरून त्यांचे आरोग्य लहानपणापासूनच बळकट होईल. रोज योग करा आणि निरोगी राहा हा संदेश आपण सर्वांपर्यंत पोहोचवायला हवा, कारण योग म्हणजे आरोग्य, शांती आणि सकारात्मकतेचा मार्ग. धन्यवाद. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.